नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी. 19 एप्रिल रोजी शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज थेट मंत्रालयामधून निघालेली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. मित्रांनो, यासाठी आदेशसुद्धा निघालेला आहे. आता कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होणार आहे किंवा नेमकी काय बातमी आहे आपण सविस्तर बघणार आहोत. परंतु तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपण आपल्या चॅनलवर असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. चला तर आता डायरेक्ट लाईव्ह समोर बघूया. गुढीपाडव्याला 9 व 11 एप्रिलला आलेल्या वादळी पाऊस व गारपिटीने संत्रा, मोसंबी फळबागांसह रब्बी पिकांचे नुकसान झाले. लोकमतने हे वृत्त सक्रिय प्रकाशित केले होते. त्याची दखल घेत प्रशासनाने पंचनामे करण्याचे आदेशसुद्धा दिले होते. तहसीलदारांनी 13 एप्रिलला आदेश काढून ग्रामसेवक व कृषी सहाय्यक यांना संयुक्त विद्यमानाने पंचनामे करून तातडीने अहवाल सादर करण्याचे निर्देश दिले आहेत. वरुड तालुक्यात गुढीपाडव्याला पहाटे आलेल्या गारपिटीमुळे तब्बल 1 तास संत्रा, मोसंबी बागांचे चाळण होऊन कोट्यवधी रुपयांचे नुकसान झाल्याने रब्बी हंगामातील गहू, मका पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. राजुरा परिमंडळातील अमडापूर, राजुरा बाजार, वडाळा, वघाळ, वाडेगाव, काडी, वंडली, गाडेगाव, नांदगाव, हरतूर, बेलोरा, ताथोडे या गावांना गारपिटीचा तडाखा बसला होता. लोणी परिमंडळात सर्व गावातील बागांना आवळ्याच्या आकारा एवढ्या गारीने 15 गावातील संत्रा, मोसंबी, गहू, मका पिकांचे कोट्यवधी रुपयांचे नुकसान केले होते. या हानीचे वृत्त लोकमतने सातत्याने प्रकाशित केले. अखेर वृत्तांची दखल घेऊन तहसील प्रशासनाने पंचनामे करण्याचे आदेश दिले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे.